नमस्कार मंडळी, shreeswamismarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, येत्या एकोणतीस जानेवारी वार somvar आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. ही चतुर्थी वर्षातील पहिली चतुर्थी आहे आणि सोमवारी आल्यामुळे या चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण somvar हा भगवान शंकरांना समर्पित असतो आणि त्यांचे पुत्र यांना समर्पित असणारी चतुर्थी ही सुद्धा सोमवारी आलेली आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे अधिकच वाढलेलं आहे. तर आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आणि सोबतच भगवान शंकरांची सुद्धा पूजा करायची आहे आणि आपल्या घरामध्ये काही उपाय सुद्धा आपल्याला करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. मसूर डाळीचा उपाय आपल्याला हा करायचा आहे. यामुळे आपल्यावर असणारं सर्व कर्ज, आपल्या अडचणी, दारिद्र्य हे नष्ट होईल आणि पुढील सात पिढ्या आपल्याला काहीही कमी पडणार नाही असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी, आपल्यावर एखादं कर्ज असेल तर ते कर्ज दूर करण्यासाठी, दारिद्र्य नष्ट करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तसेच आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कसलीही कमतरता भासू नये यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. हा जो उपाय आहे ना, हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, जी दिवे लागण्याची वेळ असते, त्यावेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपण या दिवशी केला तर आपल्या घरातील अनेक समस्या ज्या आहेत ना या दूर होतील. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला मसूर डाळ लागणार आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मसूर डाळ घ्यायची आहे. मसूर डाळ ही लाल कलरची असते, परंतु धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. यामुळे एका प्लेटमध्ये आपल्याला डाळ घ्यायची आहे आणि यानंतर आपल्या देवघरामध्ये आपण जो दिवा लावतो तोच दिवा आपल्याला घ्यायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालता आलं तर आवर्जून तूप घाला, नाही तर तुम्ही तेल घातलं तरीसुद्धा चालेल. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्ही तेल घातलेलं असेल तर त्यामुळे थोडीशी हळद तुम्हाला टाकायची आहे आणि हा दिवा प्रज्वलित करून आपल्याला त्या मसूर डाळीवरती ठेवायचा आहे आणि हा जो दिवा आहे तर हा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. प्रत्येकाच्या देवघरामध्ये विघ्नहरण, विघ्न नष्ट करणारा देवता म्हणजे गणपती बाप्पा यांची मूर्ती ही असतेच आणि त्या मूर्तीसमोरच आपल्याला हा जो दिवा आहे ना हा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील सर्व विघ्न, अडचणी, संकट हे दूर होऊन आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम नांदत असते. यामुळे आपल्याला प्रत्येक चतुर्थीला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यामुळे त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा दिसून येईल.
सोबतच भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्ही प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल. बऱ्याच वेळा आपण प्रयत्न करतो परंतु आपल्या प्रयत्नांना आपल्या नशिबाची साथ मिळत नाही, म्हणून आपले प्रयत्न हे वाया जातात, सोबतच कष्ट देखील वाया जातात. अशा वेळी आपल्या प्रयत्नांना आणि कष्टाला मेहनतीची साथ मिळावी आणि आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्या यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पाच लवंग घ्यायचे आहेत, अखंड लवंग घ्यायचे आहेत, तुटलेले फुटलेले लवंग तुम्हाला घ्यायचे नाही. या लवंगा तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर एक लवंग उजव्या हातामध्ये घ्यायची, ओम गण गणपते नमः असं म्हणायचं, तुमची इच्छा व्यक्त करायची. यानंतर तो लवंग तुम्हाला गणपती बाप्पांसमोर अर्पण करायचा. पुन्हा दुसरा लवंग तुम्हाला उजव्या हातात घ्यायचा, ओम गण गणपते नमः असं म्हणायचं, इच्छा व्यक्त करायची आणि तो लवंग तुम्हाला गणपती बाप्पांसमोर अर्पण करायचा. असं पाच वेळा तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आणि ते पाच लवंग तुम्हाला अर्पण करायचे आहे. जर तुमच्या दोन इच्छा असेल तर तुम्ही हे पाच लवंग अर्पण करताना तुमच्या दोन इच्छासुद्धा व्यक्त करू शकतात किंवा पाच इच्छा असेल तर त्यासुद्धा तुम्ही व्यक्त करू शकतात. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे लवंग उचलायचे आहेत, एका पुडीमध्ये बांधायचे आहेत आणि नेहमी ते आपल्याजवळ ठेवायचे आहेत. यामुळे नक्कीच आपली इच्छापूर्ती होईल, कारण गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता मानले जाते. सोबतच तुम्हाला मुलांचे अडचणी, मुलांचे संकट, विघ्न दूर करण्यासाठी एक उपाय करायचा आहे. मुलं खूप हट्टीपणा करत असेल, चिडचिडेपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, तसेच मुलांची बुद्धी तीक्ष्ण नसेल, जसे की वाचलेल्या मुलांचा लक्षात राहत नसेल, तर यासाठी तुम्हाला एक उपाय सांगत आहे, तो सुद्धा प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. यासाठी तुम्हाला एका ग्लासमध्ये पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे तांब्याचा कलश असेल तर त्या तो स्वच्छ धुवून घ्या आणि त्यामुळे तुम्ही पिण्याचं पाणी घेऊ शकतात. नसेल तांब्याचा कलश, स्टीलचा ग्लास घेतला तरीसुद्धा चालेल. आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं. यानंतर आपल्या करंगळीजवळचे जे बोट असतं ना, ते बोट तुम्हाला त्या पिण्याच्या पाणी ग्लासमध्ये घेतलेलं आहे त्यात घालायचा आणि तुम्हाला तीन वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. तीन आवर्तने तुम्हाला करायचे आहेत. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचं संकटनाशक जे स्तोत्र आहे त्याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा तुम्हाला ओम गण गणपते नमः किंवा तुम्हाला जो पण गणप गणपती बाप्पांचा मंत्र येतो त्या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यानंतर हे अभिमंत्रित झालेलं जे पाणी आहे तर हे तुम्हाला मुलांना प्यायला द्यायचं आहे. तसंच हे पाणी तुम्ही एखादी बॉटल बॉटलमध्ये भरून सुद्धा ठेवू शकता. दररोज मुलांना यातलं थोडं थोडं पाणी जर तुम्ही प्यायला दिलं तर नक्कीच त्याचा तुमच्या मुलांना फायदा हा दिसून येईल. मुलं शाळेत जातात तेव्हा पाण्याची बॉटल घेऊन जातात, तर त्यामध्ये तुमचं पिण्याचं पाणी भरून यात थोडंसं पा यातलं थोडंसं पाणी त्यात टाकून मुलांसोबत देत जा. बघा हळूहळू मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होईल. मुलं जे अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहायला सुरुवात होईल. आणि बघा मुलं जिथे अभ्यास करताना त्या मुलांच्या समोर एक गणपती बाप्पांचा फोटो हा आवर्जून लावून ठेवा, जेणेकरून मुलं अभ्यास करत असताना फोटो मुलांच्या समोरच राहील आणि याचासुद्धा मुलांना खूप फायदा होत असतो. मुलांचे जे अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहतं आणि प्रत्येक क्षेत्रात मुलांची प्रगती ही होत असते, कारण गणपती बाप्पांना विद्येचे देवता मानलं जातं.
तर असे छोटे छोटे उपाय तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी करायचे आहे, करून पहा, याचा आपल्या मुलांना नक्कीच फायदा हा दिसून येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असंच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.